पावसाळ्याच्या तोंडावर महापालिकेत आढावा बैठक झाली. शहरातील धोकादायक इमारतींवर कारवाई केली जाईल, तसंच उघड्यावर खरमाती टाकणाऱ्यांकडून दंड वसूल केला जाईल. शहरातील अतिवृष्टीग्रस्त घरांचे पंचनामे करावेत, अशा सूचना प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी केल्या. Kolhapur शहरात गुरुवारी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे अनेक रस्ते पाण्याखाली गेले होते. तसंच प्लास्टिकचा प्रचंड कचरा नदीमध्ये दिसून आला. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी रात्री महापालिकेची आपत्तीपूर्व नियोजन बैठक झाली. प्लास्टिक विक्रेत्यांवर कठोर कारवाई करा, उघड्यावर खर माती टाकणाऱ्यांकडून दंड वसूल करा, शहरातील धोकादायक इमारतींवर कारवाई करावी, अशा स्पष्ट सूचना आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी दिल्या. तसंच शहरातील अतिवृष्टीग्रस्त घरांचे पंचनामे करावेत, असं त्यांनी स्पष्ट केलं. शहरातील काही गटारी आणि चॅनलमधील प्लास्टिकचा कचरा तसंच गाळ काढावा, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि आरोग्य विभागानं समन्वय ठेवून कामं करावीत, असंही त्यांनी नमूद केलं. तसंच पूरबाधितांसाठी आवश्यक निवारा केंद्रांची दुरुस्ती करावी, असंही त्यांनी सांगितलं. शहरातील धोकादायक होर्डिंग्ज आणि बोर्ड उतरून घ्यावेत, महावितरणच्या केबल उंचावर घ्याव्यात, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त पंडित पाटील, कपिल जगताप, सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, संजय सरनाईक, स्वाती दुधाणे, शहर अभियंता हर्षजित घाटगे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.